मिरज शहरातील प्रभाग पाच व प्रभाग वीस मध्ये आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भव्य पदयात्रा, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक वीस मध्ये सुरू असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत उमेदवारांच्या समर्थनार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवार बिस्मिल्ला शेख, मीनाक्षी चौगुले, राकेश शिंदे, राजकुमार कवाडे तसेच प्रभाग क्रमांक वीस मधील उमेदवार तृप्ती कांबळे, सुनील गवळी व योगेंद्र थोरात सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत परिसरातील विकास कामांचा आढावा घेतला. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण तसेच मूलभूत नागरी सुविधांबाबत नागरिकांनी मांडलेल्या अडचणी त्यांनी ऐकून घेतल्या. जनतेच्या विश्वासावर खरे उतरून प्रभागांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. प्रभाग क्रमांक पाच आणि प्रभाग क्रमांक वीस मधील उमेदवारांनी पदयात्रेद्वारे घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधला. पारदर्शक कारभार, विकासाभिमुख धोरणे आणि नागरिकांच्या समस्या तातडीने सोडवण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. पदयात्रेत महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी फुलांची उधळण, घोषणा आणि जल्लोषात उमेदवारांचे स्वागत केले. अनेक ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शवला. या पदयात्रेमुळे दोन्ही प्रभागातील निवडणूक वातावरण अधिकच चैतन्यमय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. एकूणच आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थित झालेल्या या पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक पाच व प्रभाग क्रमांक वीस मधील उमेदवारांना मोठे बळ मिळाले असून सुरू असलेल्या निवडणुकीत या पदयात्रेला विशेष महत्त्व प्राप्त झाले असल्याचे नागरिकांमधून व्यक्त होत आहे.